ते तुमच्याशी बोलणारच आहे. या ठिकाणचं कसं नियोजन. मी सगळ्या बांधवांना एवढीच विनंती करतो, बांधवांनो, बरेच जण मुंबईला पोहोचले आहेत, तिथून फोन येत आहेत की पोलीस प्रशासन अडचण देत आहे, असं कोणी अफवा पसरवत आहे. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी आहे, त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीत अडवणूक नाही. A P M C market Vashi,
एक सेकंड, सध्या आहे ना अ, प्रवासात खूप सारे मंडळी आहेत आणि त्यांनी गाड्या कुठे पार्क कराव्या हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर उभा आहे, तर काय सांगाल त्या संदर्भाने?
बी पी टी शिवडी आणि वडाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. ज्यांना नाही कळालं, आपण मागच्या वेळेस A P M C market Vashi या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट आणि फ्रूट मार्केट या ठिकाणी व्यवस्था आहे. तेरणा स्कूल नेरूळ या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. आणि आपल्याला आपल्याला कोणी राहण्याची व्यवस्था केली नाही तरी चालन, पण आपण आपल्या घरून आपल्या छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, आयशर असेल, ट्रक असेल, ते आपण आपली व्यवस्था करून आलेलो आहे. आणि जेवणाचंही आपण आपलं दाना पाणी घेऊन आलेलो आहे. कुणावर विसंबून राहायचं नाही, आरक्षण घेऊन जायचं आहे. पानिपतच्या लढाईसारखं हारून जायचं नाही, भोक जेवायला भेटलं नाही हे नाही. पार्किंगची व्यवस्थेची व्यवस्था झालेली आहे. बांधवांनो, कसली काळजी करू नका. सेवेला या ठिकाणी आपण लोणावळ्याला आहे. हे सगळे मावळे यांनी यांनी आता परिस-, परिश्रम घेतलेले आहे. आणि तुम्ही जे एक एक महिन्याचा दाना पाणी घेऊन आलेले, नंतर कमी पडल्यानंतर हे लोणावळा मावळ हे पुन्हा पुढचं दाना पाणी घेऊन येणार या ठिकाणच्या लोकांच्या भावना घेऊन येणार.
मुंबईमधली कशी व्यवस्था असेल, जे लोक चालले त्यांनी कुठे थांबायचं, काय सांगू शकता?
अरे मुंबई हमारे बाप की है सदावर्ते, मुंबई हमारे बाप की है मुंबई. अरे मुंबईत आमची राहायची व्यवस्था करायचे काम करणार आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, अठरा पगड जातीचे आमचे जे बांधव तिथं राहतात त्यांनी घरामध्ये व्यवस्था केलेली आहे, घराच्या छतावर केलेली आहे. मराठ्यांची व्यवस्थेची गरज नाही आहे. तू तुझी काळजी घे भाऊ. आम्ही फक्त कोर्टाने जे सांगितलं त्या पद्धतीने आम्ही आमच्या मर्यादेने त्या ठिकाणी येणार आहे. आम्ही पुन्हा एकदा
कोर्टाने उद्या उद्याचा जो दिवस आहे त्या दिवसाची फक्त परवानगी दिलेली आहे, त्या त्या संदर्भाने काय सांगा?
आमचे हजारो वकील बांधव हे मुंबईमध्ये पुन्हा परमिशन वाढावी यासाठी प्रयत्न करीत आहे. पण आमच्यासाठी विजयाची ही बातमी आहे. अगोदर आमची परवानगी नाकारली होती, ती आम्हाला पुन्हा मिळालेली आहे. आमचा मनोज जरांगे
म्हणजे परवानगी नाकारण्यात आणि मिळवण्यात याच्यातच विजय का?
त्याच्यात विजय आणि त्याच्यात म्हणजे कसं असतं, एक विजय मिळाल्यानंतर कॉन्फिडन्स वाढत असतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एक एक टप्पे पार पाडत असते. मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोर आहे. याने किती आडखुटा घातला इथं सर्वसामान्य गरजवंत मराठे, सालदार, पानटपरीवाले, रिक्षावाले हे सगळे निघालेले.
कामगार.
हा, हे काही काही होऊ शकत नाही, किती खोडा घाला. आणि जे बलाढ्य लोक आहे आमचे मराठा समाजा बांधवातले, हे सहा कोटी मराठ्यांना खाऊ घालण्यासाठी सक्षम आहे. जे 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 सदन आहे सक्षम आहे, सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि इतर इतर अरे जोक आहे का, पाच हजार किलो बुंदी आणि क-, सकाळपासून पाणीचं वाटप चालू आहे, मेडिकलच्या सुविधा आहे, हा, चहाची व्यवस्था आहे. एवढे आजपर्यंत हे बघा, हे ताक, हे म्हणजे उत्स्फूर्तपणे समाज पेटलेला आहे.
सगळं सगळं म्हणजे
पहिले श्रीमंत आणि गरीब जी मराठा जी दरी होती ती कमी झालेली आहे. या ठिकाणच्या बांधवांच्या तुम्ही भावना घेऊ शकता ना.
बिलकुल बिलकुल. काय सांगाल, काय सांगाल ताई?
आपल्यासोबत काय भगिनी आहेत काय?
एक सेकंद.
अम, आम्ही गरजवंत मराठा आहे. आमचा जो लढा आहे तो सरकार बरोबर आहे आणि आम्ही कायद्याने आरक्षण घेऊन येणार. जे आम्हाला सांगतायत की आरक्षणाचं असं होणार तसं होणार, त्यांनी स्वतःची काळजी करावी, आमची काळजी करू नका. आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव अठरा पगड जाती आमचा पूर्ण आम्ही इथून जायच्या आधी आमची व्यवस्था करून ठेवलेली आहे, त्यामुळे कुणी आमची काळजी करू नका. मराठा जाणार आणि हक्काचं आरक्षण घेऊन येणार. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणता देत नाही. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आम्ही निघालो, तुम्ही पण या.
काय काय सांगाल ताई, या या ठिकाणी अ- अ- अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सध्या मिळतो आहे आणि इकडे जे मंडळी येतात त्यांच्या त्यांच्या सोयीसाठी तुम्ही काय काय व्यवस्था केली?
आरक्षण.
आम्ही त्यांच्यासाठी चहा, पाणी, नाश्ताची सोय केलेली आहे आणि मा ते लोक पण इतकं शांततेत व्यवस्थित येतात आणि व्यवस्थित जातात. काही दंगा नाही, काही नाही.
मेडिसिन सुद्धा आहे, मेडिसिनची सुद्धा सोय केलेली आहे.
प्रशासकीय व्यवस्था तुम्हाला मिळाली का कुठली?
नाही नाही, आम्ही आमच्या ह्याच्यावर केलंय सगळं.
म्हणजे मराठी सक्षम आहेत का?
यस, आम्ही सक्षम आहे, आम्हाला गरज नाही कोणाची.
मराठा सक्षम आहे. नाही.
का आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव पण आहे आणि आम्ही मराठे त्याच्यासाठी सक्षम आहोत.
आणि मरा
आम्हाला कोणाचीही गरज नाही, कारण की आमचे बांधव आमच्यासाठी आहेत. आम्ही जाणार आणि स्वतःचं आरक्षण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचा मराठा बांधव आमच्या बांधवांसाठी येणाऱ्या सगळं म्हणजे शिदोरीपासून पाण्यापासून चहा कॉफी ताक सगळं आम्ही व्यवस्था केलेली आहे.
थोडस मागे ना, आपण आपण सगळ्यांनी मागे या थोडस,
कोणताही बांधव इवन मनोज जरांगे दादा यांनाही कुठेही एक केसालाही धक्का नाही लागणार याची पूर्ण आमच्या सकल मराठा परिवारनी व्यवस्था केलेली आहे.
प्लीज मागे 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 या सर.
आमचा लढा हा कुठल्याही समाजाविरोध नाहीये, आमच्या हक्कासाठी आहे, त्यासाठी आम्ही लढतो.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीचं इकडे नियोजन आहे, काय सगळी व्यवस्था इकडे करण्यात आली?
सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही सगळेजण उभे आहोत आणि सकाळी आठ वाजल्यापासून तुम्ही बघताय वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. न भूतो न भविष्यती अशी यात्रा निघालेली आहे. तुम्ही मीडियाच्या बांधवांनी पण एवढी यात्रा मोठी जगात कधीही बघितली नसेल आणि कोणीही बघितली नसेल. अक्षरशः मन भारावून जातं माणसाचं एवढी गर्दी बघून. आणि मराठ्यांचा एवढा उत्साह का आहे तर मागच्या दीड वर्षापूर्वी सरकारने वाशीमध्ये ज्या गुलालाचा अपमान केलेला आहे त्या गुलालाचा अपमान घेण्यासाठी एवढ्या जिद्दीनं मराठा पेटलेला आहे. तुम्ही विचारही करू शकत नाही एवढे मराठे त्या ठिकाणी तुटून पडलेले आहेत मुंबईवर. मुंबईला चोहू बाजूने त्या ठिकाणी नाकेबंद उद्या होताना तुम्ही बघाल. सकाळी आठ वाजल्यापासून आता साधारणतः
लोणावळा हे मुंबईचं द्वार आहे आणि उद्या मुंबई नाकेबंद होती असं तुमचं विधान आहे, काय सांगाल?
बरोबर असंच, कारण मराठ्यांना मागच्या वेळी फसवण्यात आलं आणि मनोज जरांगे पाटील आता अजिबात परत येणार नाही.
वाशीमधनं परत येणार का?
आरक्षण घेतल्याशिवाय परतच येणार नाही, मराठा हलणारच नाही.
ओबीसी मधनं आरक्षण घेणार तरच मराठा वापस येणार.
अच्छा, बर. आपल्याकडे मुस्लिम बांधव आहेत. मुस्लिम बांधव या पुढे या. काय सांगाल या?
ए, सदावर्ते डंके की चोट पे नहीं, चंके की डंक पे. ये देख, हमारे साथ मुस्लिम बांधव भी है, दलित भी है, सब जाति धर्म के हमारे साथ. तू एक आदमी की सुपारी लेके पाँच सौ हजार रुपए से काम करता, ये देख हमारे पास सब आदमी लोग हैं.
आणि बिना पैशाचे आहेत आमचे.
मागे मागे काय सांगाल दादा, काय काय भावना आहेत तुमच्या? सध्या तुम्ही आता इकडे ऍज अ मुस्लिम बांधव म्हणून समोर येतात आणि इकडे सगळे मराठा बांधव तुमचा स्वागत करतात, काय सांगाल?
आमच्या मुस्लिम बांधवांचं म्हणणे आहे की मराठ्यांना आहे ना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्याशिवाय ना आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि मराठ्यांना आम-, आमचा आहे ना पूर्ण मुस्लिम बांधवांचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही साठी मुंबईपर्यंत जाऊ आणि तिथं ठिय्या मारू, त्यापेक्षा आहे ना यांना आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही तिथनं हलणार नाही. यांचं आरक्षण भेटलं त्यानंतर मग
मनोज जरांगे दादा हे म्हणतात की आमच्या आरक्षणानंतर आम्ही मुस्लिमांच्या आरक्षणासाठी लढणार.
लढणार आहेत ते. आम्हाला त्यांनी सांगितलंय की आम्ही तुमच्या आरक्षणासाठी बी लढणार.
हे पण म्हणतात की आम्ही धनगरांच्या आरक्षणासाठी लढणार.
लढतात ना ते बोलले.
हाकेंचा विरोध आहे, काय सांगाल हाकेंचा?
कुणाचा? हाकेनला हाकेनला काय काम धंदा आहे तेव्हा? हाकेनला कोणतरी शिकवतं. हा, हाके होत जात्यात. हा. मग हाकेला हाकेच्या पाठीमागे दुसरा आहे सांगणारा.
काय सांगाल पाटील?
आम्ही आ- आमचं कसं असतं आमचं कसं असतं बाप दाखवणे तर साथ घाल. आम्ही जे असतो ते लाईव्ह दाखवतो. आ- आपलं पहिल्यापासून खासियत काय, लाईव्ह. आपण काय आहे, तुम्ही आता केव्हाचं कव्हरेज घेऊन येत आहे, यांना आम्ही नाही बोलवलं. काय लिहिलंय छातीवर पा, ही शर्ट टी शर्ट आम्ही नाही घालायला लावलं, हे पहिलंच घातलेलं आहे. हे स्वयंस्फूर्तीनं असतं. हा मावळ भाग छत्रपती शिवरायांच्या
ज्यांना बोलायचं ना त्यांनी समोर या प्लीज.
हा मावळ भाग छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेला भा भाग आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधवही आमचे सरदार होते छत्रपती शिवरायांच्या काळात, ही एकी होती. या राजकारण्यांना आमच्यामध्ये जातीवाद लावण्याचा प्रयत्न केला. जेव्हा इलेक्शन येते हे म्हणते हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में.
काय काय सांगाल दादा? या पुढे, पुढे. काय सांगाल कशा पद्धतीचं इकडे
आणि अजून एक सांगायचं, यांनी स्वतः दोन जेसीबी लावलेत म्हणते इथं मुस्लिम बांधवांनी.
म्हणजे तुम्ही इकडे स्वागतासाठी
स्वागतासाठी स्वतःचे दोन जेसीबी लावले इथं आम्ही.
काय सांगाल दादा?
आपली ज्यावेळेस मागच्या वेळेसच भेट झाली होती त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की मागच्या वेळेस लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये आला होता, यावेळेस येणार तर कोटींच्या संख्येने येणार. आणि ह्या मराठ्यांचे रेकॉर्ड फक्त मराठेच मोडू शकतात. मागच्या वेळेस लाखोंनी आलेला मराठा या वेळेस कोटींनी आहे.
ज्या वेळेस पाटील शिवनेरीला पोहोचले पण नव्हते त्यावेळेस लोणावळा जाम झाला होता आणि शिवनेरी ते लोणावळा एकशे चाळीस किलोमीटर अंतर आहे. तिथून मागे तेवढा समाज होता, साधारण दोनशे ते अडीचशे किलोमीटरची रांग होती. पाटील मुंबईत पोहोचतील त्यावेळेस बरेच
पण ह्या सगळ्या गोष्टींचं प्रेशर सरकारवरती होईल का, काय वाटतं तुम्हाला?
व्हायलाच पाहिजे, त्यांच्याकडे पर्यायच नाही दुसरा कुठला. सरकारने स्वतःहून आपली सर्व दारे बंद केलेली आहेत, त्यांच्याकडे आरक्षण देण्याशिवाय पर्याय नाही.
चर्चेची दारं कालपर्यंत परवापर्यंत खुली होती.
कसली खुली होती? आता ज्यावेळेस मनोजदादा तिथून निघाले त्याच्यानंतर तुम्ही चर्चेला येतायत.
नाही, मनोज दादांनी आंतरवाली सोडायच्या अगोदरपर्यंत चर्चेची दारं खुली होती, मला ह्या विषयी बोलायचं.
चर्चा किती दिवस करायची? मागच्या वेळेस मुंबईत आला त्याला आता साधारण दोन वर्षे होत आले ना, कायदा पारित करा ना. चर्चा किती दिवस अजून आमचे जीव घ्यायचे का तुम्हाला? मागच्या वेळेस आतापर्यंत शेकडो बांधवांनी मराठा आरक्षणासाठी जीव दिलेत. मागच्या वेळेस ज्यावेळेस हे मुंबईला समाज गेलता, ऐन दिवाळीच्या काळामध्ये कित्येक मराठा बांधवांनी आत्महत्या केल्यात, त्याचे उत्तर कोण देणार? या सगळ्यांचा जाब सरकारला द्यावाच लागेल, याचं सगळ्यांचं उत्तर सरकारला द्यावंच लागेल. आरक्षण देण्याशिवाय त्यांच्याकडे कुठलाच पर्याय नाही.
काय सांगाल दादा, काय म्हणणार तुम्ही?
आज ज्यावेळेस सगळे आपले मराठा बांधव मुंबईला पोचतायत आणि तिथं ज्यावेळेस आता दोन तीन दिवसानंतर रसद रसद कमी पडेल, तर सगळ्यात पहिल्यांदा मावळ तालुक्यातून रसद ही पूर्णपणे कोणत्याही प्रकारची असू द्या, मुंबईला सर्वात मुंबईला प्रवेशद्वार म्हणजे मावळाचा आहे आणि मुंबई मुंबईला पूर्ण रसद ही मावळातून जे पाहिजे ती आपण देऊ शकतो. हे मावळाचा.
एक अतिशय महत्वाची अपडेट या ठिकाणी मला तुम्हाला सगळ्यांना द्यायची आहे मंडळी, की संपूर्ण महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भातून, पश्चिम महाराष्ट्रातून सगळीकडनं मराठा समाज हा मुंबईकडे एकत्रित येतोय, त्यांचा दानापाणी सोबत घेऊन येतोय. पण ज्या ठिकाणी काही कमी पडेल किंवा ज्या ठिकाणी कुठं कमी तिथं आम्ही, या हिशोबाने या सगळ्यांचा उद्देश असा आहे की मावळातनं या सगळ्यांना रसद पुरवली जाईल, असं अतिशय महत्त्वपूर्ण विधान या ठिकाणी दादांनी केलेलं आहे.
तुम्हाला एक सांगू इच्छितो अजून, सगळे म्हणत होते फाईव्ह स्टार मराठ्यांची फाईव्ह स्टारची व्यवस्था आहे.
यावरती काय हा
तुम्हाला रस्त्याने रस्त्याने दाखवलं लोकांनी कसे पोहे केले रस्त्याने, पोह्यावर जातात.
नाही, आम्ही पण पायावरच आज.
आणि ऐका, आणि मनोज दा सगळ्यांनी काय ठरवलेलं आहे, मनोज दादांनी सतरा दिवस आमरण उपोषण केलं. अरे चार आठ दिवस आपण राहू शकतो ना, पस्तीस किलोचा माणूस जर सतरा दिवस काढू शकतो, अरे हे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी किलोचे माणसं आहे ना. हा, मी आता सकाळी पोहे खाल्ले तर आता बुंदी खावाटली म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह ए डंके की चोट पे, म्हणजे हे लाईव्ह आता आपलं तरी हे बघून बघून घ्या.
हा, समोर या, समोर.
आणि दादा येत आहेत म्हणल्यावर ऊर्जा पहा सगळ्यांच्या चेहऱ्यावरची.
काय सांगाल दादा, काय भावना आहेत तुमच्या सध्या?
इतिहास वाचणारे मराठे नाहीत तर इतिहास रचणारे मराठे आहेत, हीच उद्देश घेऊन आम्ही इतिहास रचायला मुंबईला चाललेलो आहे. आणि अस्तित्वाची लढाई लढताना मराठ्यांनी कायम विजयश्री खेचून आणलेला आहे. त्याच्यामुळे ही मराठ्यांच्या आरक्षणाचीच नव्हे तर अस्तित्वाची देखील लढाई आहे. आणि ज्या प्रकारे शिवछत्रपतींच्या मागे त्या काळचा मराठा समाज पानिपतची लढाई लढायला निघाला होता, त्याच प्रकारे आज मनोजदादांच्या मागे अखंड महाराष्ट्रातील मराठा समाज हा ही आरक्षणाची लढाई लढायची चाललेला आहे आणि यावेळेस आम्ही या लढाईचं पानिपत होऊ देणार नाही, तर मराठ्यांच्या आरक्षणाच्या इतिहासातील सुवर्णक्षण आणि आरक्षणाची लढाईचा विजयश्री हा मिळवूनच या मावळामध्ये परत येईल, हे असं वचन घेऊनच सर्व मावळकर आणि सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत आहोत.
मावळ आणि लोणावळा हा मुंबईचा प्रवेशद्वार आहे आणि इथपासूनच मुंबई कोंडला जाते, या विषयावरती काय सांगाल?
नक्कीच इथं ही मावळची जी भूमी आहे ही जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. आणि ज्यावेळेस आम्ही इथून मागं गाव दौरे केले त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगितलं की ज्यावेळेस मुंबईमध्ये आरक्षणाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी त्याचं श्रेय पहिलं मावळमधनं सुरू झालेलं असेल आणि त्याचं श्रेय या सर्व मावळकर जनतेला आणि इथे आलेल्या प्रत्येकाला मी देऊ इच्छितो.
बऱ्याचदा असं सांगितलं जातं की मराठवाड्यातनं सुरू झालेला हा आरक्षणाचा लढा आता मुंबई, महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्या ठिकाणी पोहोचला आणि त्याचंच फलस्वरूप हा सगळा लढा इतक्या मोठ्या विस्तृत पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो, यावरती काय सांगाल?
नाही, नक्कीच, कारण की फक्त विदर्भापुरतं मराठा मर्यादित नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ सहा
नाही, मराठवाडा सगळ्यात सुरुवातीला गोदा काठ, मनोज जरांगे पाटील यांचं गाव गोदा काठ, गोदा पट्टा, तिथून सुरू झालेला हा लढा आज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरतो आणि इतक्या विस्तृत पद्धतीने पसरतोय, याच्यावरती मला तुमची प्रतिक्रिया अपेक्षित आहे.
गोदापट गोदापट
आता ह्या सर्व गोष्टीमध्ये मनोज दादांसारखं निस्वार्थी नेतृत्व हे या मराठा समाजामध्ये निर्माण झाले हे आमचं सौभाग्य समजतो. त्याच्यामुळं मराठवाड्यापुरता जो हा लढा उभा राहिला होता तो पूर्ण महाराष्ट्रात जाण्याचं कारण एकच होतं की मनोज दादांसारखा निस्वार्थी नेता आम्हाला भेटला आणि फक्त मराठवाड्यामध्येच नव्हे,
याच्या आधी खूप सारे नेते भेटले जे राजकारणी होते किंवा एक्स वाय झेड.
हम्म हा मग तेच की ह्याच्या आधीचे जे नेते होते हे प्रत्येक नेते मॅनेज होणारे होते, प्रत्येकाला प्रत्येकाचा स्वार्थ होता.
एक्झॅक्टली मला ह्याच मुद्द्यावरती बोलायचं की जे मॅनेज होणारे लढे होते, जे मॅनेज होणारे आंदोलन होते, त्यावरती काय सांगाल?
हा मग ज्यावेळी मॅनेज झालेले लढे झाले, ज्यावेळेस मॅनेज झालेले सारखी आंदोलनं झाली, त्या आंदोलनाला तेवढ्या पद्धतीचं यश आणि तेवढ्या तळागाळातला मराठा हा कधी बाहेर आलेला नव्हता. त्यावेळेस आता तुम्ही पाहू शकता एकदम गरीबातला गरीब ते श्रीमंतातला श्रीमंत एकदम जाणकार मराठा या ठिकाणी सहभागी आहे.
तो सहभागी आहे.
आणि एवढंच नव्हे तर तान्ह्या बाळापासून तर शंभर वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंतचा प्रत्येक व्यक्ती आरक्षणाच्या लढ्यामध्ये आलेले. हे फक्त यश मनोजदादा जरांगे पाटलांमुळे मिळाले.
मग निस्वार्थपणे किंवा कुठल्याही अपेक्षेशिवाय केलेला हा संघर्ष, याचं फळ स्वरूप आहे काय, काय सांगा?
हो मग बरोबरच आहे ना, हे त्याचं सम शेवटी मनोज दादांना जी पदवी दिली आहे त्याचं नावच आहे की संघर्ष योद्धा. तुमचा आजचा संघर्ष तुमचं उद्याचं सामर्थ्य ठरवणार आहे, त्याच्यामुळे ही तुमच्या संघर्षाची सामर्थ्याची लढाई आहे. त्याच्यामुळे हा जो लढा आहे हा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील पूर्णपणे यशस्वी करतील याची आम्हाला खात्री आहे.
तर
नाही नाही श्रीमंत आणि गरीब. आता या ठिकाणी तुम्ही फ्रेम मध्ये जे बघताय यामध्ये कोट्याधीश माणसं आहे आणि जरांगे पाटील अडीच एकरवाला माणूस आहे. मोठं कोण आहे?
कोणीच नाही, म्हणजे या ठिकाणी सर्व सगळे सारखे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य या ठिकाणी पहिले कसं होतं, श्रीमंत मराठा, गरीब मराठा, आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि हे सर्वसामान्य गरजवंत.
गरीब मराठा अशी वर्गवारी केली जाईल.
रिक्षावाल्याचं कोण ऐकून घेत होतं?
कोणीच नाही, कोणीच नाही.
शेतकऱ्याचं एक एकरवाला, अर्धा एकरवाल्याचं कोण ऐकून घेत होतं? अरे बँक बी उभी करीत नव्हती. आता आमचा मराठवाड्यातला शेतकरी असन, बँकेत जाऊ द्या आणि त्यांना पाटील नाव सांगू द्या, दरारा आहे, नको बाबा. म्हणजे
म्हणजे हा मनोज जरांगे पाटील यांच्या नावामुळे दरारा निर्माण झाला असं म्हणायचं.
हा, कारण छत्रपती शिवरायांच्या नंतर स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, देवीदासजी वडजे असतील, विनायकजी मेटे असतील, कित्येक हुतात्मे झाले. काकासाहेब शिंदेपर्यंत हजारो आत्महत्या झाल्या, आमच्या बलिदानं गेले. बलिदानाचा आम्हाला शाप आहे. आम्हाला भीती फक्त एवढी आहे, मनोज दादांनी आझाद मैदानाला आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. दादांना एवढीच विनंती आहे, दादा तुम्ही उपोषण करू नका, आम्ही तुमच्यासाठी सक्षम आहे. आम्ही सगळे
पण तुम्ही त्यांच्या आरोग्याची काळजी घेता.
आरोग्याचीच काळजी आहे आम्हाला, कारण आम्हाला आता पुन्हा बलिदान नको. बलिदानाचा आम्हाला शाप लागलेला आहे साहेब. आमचे मराठ्याचे एवढे मुख्यमंत्री झाले, एक बी आरक्षण देऊ शकलं नाही, हे काहीच कामाचे नाही आहे. आम्ही पुन्हा या वेळेला चूक केली असं मराठ्यांना वाटतंय. तुम्ही अजून इथं भावना जाणून घ्या ना.
काय काय सांगाल, काय म्हणायचं होतं तुम्हाला? या सर, नाही ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय.
आता त्यांचं नाव विचारा तुम्ही काय,
मी तुफेल जमील शेख सांगतो, तेच नाव सांगतो.
तुमचं नाव काय सर?
माझं नाव तुफेल जमील शेख, राहणार मावळी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मी तालुक्याच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने जरांगे पाटील दादा यांना पाठिंबा देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहे.
बर, काय सांगाल की आता ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स, प्रतिसाद इकडे बघायला मिळतोय, त्या प्रतिसादावरती तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणार तुम्ही बघा ना, तुमच्या डोळे डोळ्यासमोर पहा ना तुम्ही.
हा नाही नाही आमचं बघतो, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही कशा पद्धतीनं आता तुम्ही शहा म्हणून तुमचं नाव सांगितलेलं आहे, आता तुम्ही सॉरी माफ करा, तुम्ही एका विशिष्ट कम्युनिटीमधनं येतात, विशिष्ट समाजामधनं येतात, मराठ्यांचा हा लढा आहे, भगवे वादळ इकडे सगळं सुरू आहे, काय सांगाल या विषयी, तुमचं काय मत आहे?
नाही, आम्ही हेच हेच पहा ना. शेख शेख शेख. असं नका म्हणू यांचा लढा आहे, आमचा पण लढा आहे त्याच्यामध्ये. असं नका तुम्ही म्हणू की यांचा लढा यांचा लढा नाही, आमचा लढा आहे.
हा ते त्याचं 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 स्पष्टी त्यांचं त्या त्या गोष्टीचं स्पष्टीकरण कसं द्या?
हे आमचे हे आमचे भाऊबंद आहे, आमचा बी लढा आहे त्याच्यामध्ये.
बिलकुल बिलकुल, त्या त्याबद्दलच मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की काय सांगाल.
हा, ते सांगतो ना आम्ही तुम्हाला की आम्ही त्यांच्या पाठीशी आता खंबीर उभे आहे दादांच्या पाठीमागं.
बिलकुल.
आणि आम्ही हे घेऊन जाणार.
तर या ठिकाणी सर्वच समाजातील बांधव हे उत्स्फूर्तपणे पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
आणि त्याचं कारण मी सांगतो. मनोज जरांगे पाटील म्हणजे आता माझा आवाज तुम्ही पाहताय, मी कंटिन्यू लाईव्ह करतोय, गाडी माझा आवाज गेलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची पहिल्यापासून भूमिका आहे मराठ्यांसोबत मुस्लिम आरक्षणाचा बी प्रश्न, म्हणजे मराठ्यांना जसं आरक्षण मिळालं होतं तसंच मुस्लिमांनाही आरक्षण मिळालं होतं. मनोज दादाची स्पष्ट भूमिका आहे, धनगरांना बी आरक्षण मिळालं पाहिजे.
मुस्लिमांना
आमचं त्या वडापाववाल्यासारखं नाही, म्हणजे द्यायचं आपल्या जातीचा सोडून दुसऱ्याच्या जातीत बोटं घालायचे. तो धनगर समाजाचा नेता आहे, त्याने धनगर एस टीचा आरक्षणाचा प्रश्न जर उचलला, आपण मराठे म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणार का नाही राहणार?
पण त्यांनी म्हणजे धनगर आरक्षणाचा त्याला विषय सोडून आणि ओबीसी आर ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही बोल, मी बोल, येतो.
पण गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे ज्या वेळेला मागे ब्राह्मण समाजाच्या कुणबीच्या ब्राह्मण समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, तुमच्यासारख्या पत्रकारांनी पत्रकारांनी मनोजदादाला प्रश्न विचारला की म्हणे या नोंदी सापडली याचं काय, मनोजदादाने सांगितल्या ते
मागे मागे मागे. तो पहिला प्रश्न आम्हीच विचारला होता की मारवाड्यांच्या कुणबींच्या नोंदी सापडल्या, मग त्यांना आरक्षणामध्ये घेतलं पाहिजे का?
हा, तर मनोजदादा तीच भूमिका आहे की तो कुठल्याही समाजाचा असो, कुणबीच्या नोंदी जर सापडल्या तर द्या. आम्ही पहिल्यापासून आमची जात अशी आहे, एक भाकर असली तर चतकोर आम्ही खातो आणि तीन कोर आम्ही दुसऱ्याला देणार आहे, म्हणून तर आम्ही मागं आरक्षण घेतलं नाही. आमचे बा बापदादे सक्षम होते, सधन होते ना, पण आता काय झालेलं आहे, आमच्यावर अशी परिस्थिती झालेली आहे, आम्ही एक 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 स्क्वेअर फीटसाठी झगडतोय. आम्ही आता स्क्वेअर फीटवर आलो. शे शेकडो एकर जमीन असलेला मराठा समाज आज स्क्वेअर फीटवर आलेला आहे, त्यामुळे ही तळमळ चालली साहेब. हे पोटतिडकीनं आणि हे फक्त आमचं सर्वसामान्य नेतृत्व जे कुठल्याही वादळाला घाबरलं नाही, एवढे सगळे प्रयत्न मनोजदादाला संपवण्याचे झाले, पण हे सगळे सहा कोटी मराठी मनोजदादाच्या आणि अठरा पगड जाती यांच्यासारख्या उभ्या राहिल्या. म्हणून म्हणून तुम्ही.
बर, एक एक सेकंड, मी तुम्हाला इंटरप्ट करू. काय सांगाल काय?